संपूर्ण महाराष्ट्रात बेंदूर सण मोठ्या उत्साहात पार पडत आहे. वाई तालुक्यातील वेळे येथील करुणा मंदीर गोशाळा येथे अनोखा बेंदूर साजरा करण्यात आला. या गोशाळेत हजारो गायी तसेच बैल सुद्धा पाळण्यात आले आहेत. बेंदूर असल्याने गोशाळेत तालुका कृषी अधिकारी प्रशांत शेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत गायी तसेच बैलांना पुरणपोळ्या तसेच विविध प्रकारचे गवत खाऊ घातले. तसेच या गोशाळेतील जनावरांचे पूजनही केले. गायी कत्तलखान्यात न देता त्यांचे जतन करा असा संदेश शेंडे यांनी दिला. शेतकऱ्यांची खरी संपत्ती ह्या गायी आहेत. या कार्यक्रमास करुणा मंदिरचे अध्यक्ष दीपचंदजी कटारिया, ललित कुमार गुंदेचा, प्रतापगड उत्सव समितीचे विवेक भोसले, प्रतापगड उत्सव समितीचे अध्यक्ष गणेश जाधव, राकेश ओसवाल, सुरेश बोथरा, डॉक्टर सुभाष दरेकर, विवेक भिडे व इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, VM news प्रतिनिधी वाई, आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत वाई तालुक्यातील वेळे या ठिकाणी. वेळे या ठिकाणी करुणा मंदिरच्या माध्यमातून एक गोशाळा चालवली जाते. आज बेंदूर सणाचं औचित्य साधून या ठिकाणी या करुणा मंदिर गोशाळेने आज या ठिकाणी विविध असे उपक्रम राबवलेले आहेत. या उपक्रमासाठी उपस्थित राहिलेले कृषी अधिकारी प्रशांत शेंडे साहेब यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. आज बेंदूर सण आहे आणि त्याचं औचित्य साधून श्री करुणा मंदिर सेवा प्रतिष्ठाननं आज या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आमचे कृषी विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत. प्रथमतः या निमित्त सर्वांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी करुणा सेवा मंडळ प्रतिष्ठान जे आहे यांच्यामार्फत जवळजवळ 550 गायींचं पालनपोषण होत आहे आणि ही आमच्या सर्वांसाठी आणि कृषी अधिकाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक अशी बाब आहे. आज आम्ही या सणाच्या निमित्ताने गाईला पुरणपोळीचा घास भरून उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. तरी शेती क्षेत्रामध्ये गाईचं महत्त्व, त्याचं शेण असेल, गोमूत्र असेल, अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ही आपली संस्कृती आहे, हे आपण जपली पाहिजे. तर सर्वांना या बैलपोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज जो या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे करुणा मंदिर ट्रस्टच्या वतीनं, या उपक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच हा उपक्रम फार चांगला राबवलेला आहे. या ठिकाणी निश्चितच गाईचं पालनपोषण चांगल्या पद्धतीने केलं जातं. त्यांची वैद्यकीय त्या ठिकाणी सेवा चांगली आहे. गाईला चारा, त्याच्यामध्ये सुका चारा असेल, ओला चारा असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टींची काळजी जी आहे हे चांगल्या पद्धतीने घेतली जाते. निश्चितच या प्रतिष्ठानचा जो काही उपक्रम आहे निश्चितच चांगला आहे.
आणि आज महाराष्ट्रातला एक सुप्रसिद्ध सण म्हणजे शेतकऱ्यांचा सण म्हणजे बेंदूर सण आहे. या बेंदूर सणाचा औचित्य साधूनच हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तर आपण तमाम वाईतल्या किंवा वाई तालुक्याच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी आपण नक्की काय आवाहन करू शकता?
आव्हान हेच करू शकतो की शेती क्षेत्रामध्ये पशुपालनाचं जे काही महत्त्व अनन्यसाधारण आहे. सद्यस्थितीमध्ये शेतीचं जर आपण आरोग्य बघितलं, हे कुठंतरी बिघडलेलं आहे. मातीमध्ये सेंद्रिय कर्बन आहे, त्या ठिकाणी अनेक अन्नद्रव्याची कमतरता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सेंद्रिय खताचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सेंद्रिय खते आपल्याला पशुपालनापासूनच आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे एकमेव स्रोत आहे पशुपालन. त्याची जोपासना करणं, निगा राखणं आणि राखण करणं शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी याचं पालनपोषण आणि जे काही आपलं गाईचं महत्त्व आहे हे राखून आपल्या शेतीमध्ये, आपल्या घरामध्ये याचं पोषण केलं पाहिजे. Thank you.
Pause केलं.
प्रामुख्यानं शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गोपालन असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, तर हा जोडधंदा शेतीबरोबर असेल तर आजच्या तरुण पिढीनं त्याकडेही कल गेला पाहिजे. कारण गाईपाच्या शेणापासून, गोमूत्रापासून, दुधापासून वेगवेगळ्या अर्क म्हणजे त्यातलं काहीही वाया जात नाही. शेणखत असेल तर त्याला अगदी सोन्याचा भाव आहे. या शेतीपूरक व्यवसायाला ही जर जोड जर दिली तर त्यामधून नक्कीच चांगला व्यवसाय होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी या सगळ्या बाबीच्या इतर गोष्टीचाही विचार केला पाहिजे.
नमस्कार, मी उमेद मुथा आणि आमचे सर्व ट्रस्टी आज करुणा मंदिर इथे बेंदूर सणासाठी आम्ही जमलेलो होतो आणि त्यात प्रतापगड उत्सव समितीचे सगळे कार्यकर्ते आणि कृषी अधिकारी वाई हे सगळेजण इथं आले होते. आम्ही आज इथं कार्यक्रम साजरा केला, सगळ्यांची पूजा केली, सगळ्यांना पुरणपोळी आणि चपाती प्रत्येक गाईला आम्ही वाढलेली आहे. 27,000 रुपये रोजचा आमचा खर्च आहे इथं आणि 12 महिन्यात आम्हाला कमीत कमी 1 करोड रुपये लागतात. पैसे कुठनं आणायचे हा रोजचा आमचा प्रॉब्लेम आहे की कुठनं पैसे गोळा करायचे, कारण लोकांकडं मागायला गेलो की काही लोकं अपमानसुद्धा करतात की काय आता कुठनं आणणार, खर्च आहे, आमचा खर्च नाही का, अशीसुद्धा मागमाग बोलणारी बसली आहेत आणि काही लोकं न सांगता दान देणारी बसली आहेत. 17 एकरमध्ये ही गोशाळा आमची 20 वर्षापासून कार्यरत आहे आणि प्रत्येक कार्य आम्ही आमचं घरचं समजून आम्ही करत आहोत. काही लोकं त्राससुद्धा द्यायला येतात, राकेश शेटनासुद्धा काही वेळेला लोकं दमबाजी करायला येतात, कारण आम्हाला ही गाई द्या, आम्हाला ही गाई द्या, असंसुद्धा घडतं. पण त्यातनंसुद्धा आम्ही पुढची वाटचाल आम्ही करत आहोत. पुढं खूप मोठी डेव्हलपमेंट आहे. मी सगळ्यांना आव्हान करतो की आपल्यापासनं बनेल तेवढं आमच्या गोशाळेला आपण सहकार्य करावं, ही मदतीची अपेक्षा. नमस्कार.